रॅकेट पुणे शहरामध्ये पण परवाच्या दिवशी या पुण्यामध्ये एक ड्रग्जचा कारखाना सुद्धा पकडला गेला. सुरू होताना दिसत नाही. आणि अशा पद्धतीचं काम करण्याच्या बाबतीमधली भूमिका घेत असताना माझी आपल्याला अपेक्षा आहे आणि मला निश्चितपणाने उमेद आहे. रिंग रोड करतायत, त्याचबरोबर त्या ठिकाणी नदी सुधार प्रकल्प घेतलेला आहे, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचा सुरक्षेचा प्रश्न आहे, सार्वजनिक वाहतूक सुधारण्याचा प्रश्न आहे. अगोदरच पुण्याची लोड वाढलेला असताना चौतीस गावाच्या समावेशाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न, डीपीचा प्रश्न, सगळेच प्रश्न या ठिकाणी उभे आहेत. खरं सांगा, आपण सांगतोय पुणे महानगरपालिकेमध्ये आपण लढणार आहोत. मी आजच तुम्हाला सांगतोय, आम्ही निर्णय जिल्हा स्तरावर तुम्हाला दिलेला आहे. प्रशांतजी आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, आपले सगळे नेते मंडळी आहेत, कोणाला लढवायचं त्याला आत्ताच ठरवा. आणि आम्ही ठरवलेला आहे, जो पक्षाशी प्रामाणिक आहे पडला तरी त्यालाच उभा करायचा, अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. काय होईल ते होईल, पण पार्टी तरी बांधली जाईल. मगाशी आम्ही पुणे ग्रामीणची बैठकीला बसलो होतो, सगळ्यांनी आम्हाला सांगितलं, साहेब काय झालं, आता लढणारे कुठे आहेत हो? बहुतेक जण गेले सोडून. दौंडची लोक तेच म्हणाली, ते म्हणले आम्ही इथं आहोत ना, आता शेवटी पक्षाची धुरा आमच्यावर सांभाळायची वेळ आलेली आहे आणि म्हणून पक्षामध्ये माझी प्रामाणिकपणाने इच्छा आहे, काय होईल तो होईल निकाल. आपण आपल्या पद्धतीने, मग शिवसेना असेल, महाविकास आघाडी म्हणून तुम्हाला लढवायची असेल, काँग्रेस, तुम्ही स्थानिक पातळीवर पहिली चर्चा सुरुवात करा, त्यांचा रिस्पॉन्स काय येतो तो बघूया. त्या त्या प्रभागामध्ये यांच्यात दम नाही हो. मागच्या निवडणुकीला एक प्रभागामध्ये एकच उमेदवार होता, त्या बऱ्याच ठिकाणी चार चार उमेदवार, पाच पाच उमेदवार केले. तुम्ही एवढी मोठी कामं केली होती तर एक एक उमेदवार उभा करायचा होता. बाजूच्या वार्डाचा आधार घेऊन आपले उमेदवार निवडून आणण्याचा एक नवीन पायंडा पाडलेला आहे. फक्त मुंबई सोडली तर मला वाटतं सगळीकडे प्रभाग सिस्टीम केलेली आहे. तुम्ही एकटे एकटे लढायला पाहिजे नव्हता. मग आमच्या प्रशांतच्या समोर कोणी एकटा उभा राहून दे, आमच्या वेगळ्या प्रकारच्या आमचे उमेदवार आहेत त्यांच्या समोर एकटा कोण उभा राहून दे, निर्णय पब्लिकला ठरवून दे. आमचा सचिन दोडके उभा राहिलेला होता, सगळा सुशिक्षित वर्ग आहे, पण त्यांनी त्यांच्या पाठीमागे उभा राहण्याचा निर्णय घेतला, कारण दिवस रात्र सर्वांच्या सेवेसाठी उभा राहणारा आमचा सचिन हा तिथल्या लोकांना जातपात सोडून लोकप्रिय होता.
अनेक उदाहरणं अशी आहेत. मी आपल्याला विनंती करणार आहे, काय निर्णय घ्यायचा आहे, कधी निवडणूक होईल का होईल मला माहित नाही, परंतु तुम्ही बसा, जे कोणी आपले स्ट्रॉंग उमेदवार आहेत त्यांची यादी तयार करा, त्यांच्याशी चर्चा करा आणि त्याच्या बाबतीमध्ये निर्णय घ्या, आम्हाला सांगा. आदरणीय पवार साहेबांची चर्चा करून प्राधान्याने त्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये सुरुवात करण्याची घोषणा आपण करू. तो कामाला तरी लागेल. काय काय वेळेला अशी परिस्थिती विधानसभेला झाली की शेवटच्या क्षणाला सांगितले उमेदवारी लढ, तर वीस दिवसात तो कधी जागरण करणार, कधी लोकांना उठवणार. पण आत्ता तो कामाला लागला तर निदान तो लोकांपर्यंत पोहोचेल, विचार आपले पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. म्हणून पक्षाचा अध्यक्ष म्हणून आदरणीय साहेबांनी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, लोकशाहीने मोकळ्या हाताने तुम्हाला आम्ही अधिकार देतोय, पण तिथे करताना निवडून येणाऱ्यालाच फक्त उमेदवारी देण्याच्या बाबतीत मला विचार करा. आता शशिकांत शिंदेच्या जवळचा कोण, उद्या महापौर आपला झाला तर मला साथ देणारा कोण, तशी उमेदवारी दिली तर आपला कार्यक्रम झाला समजा. त्यामुळे तुम्ही एक कमिटी करा. अंकुशजी काकडे ज्येष्ठ आहेत, गायकवाड साहेब आहेत, माळवरकर साहेब आहेत, म्हस्के साहेब आहेत, काय तुम्हाला ती कमिटी एक करायची ती करा, तुमच्या लेवलवर निर्णय घ्या. महिनाभरामध्ये सांगायचं, साहेब आम्ही प्राथमिक स्वरूपात असे उमेदवार, सगळे उमेदवार नाही, जे वाटतात ते उमेदवार आम्हाला वाटतात की निवडून येऊ शकतात, त्याच्या संदर्भात तुम्ही आम्हाला सूचना करा. मी साहेबांशी बोलेन, ताईंशी बोलेन, जयंतरावांशी बोलेल, आम्ही दोघंही तशी चर्चा करून आम्ही तशा प्रकारचा अधिकार तुम्हाला देऊ. आणि तसं काम केलं तर तुम्हाला शंभर टक्के सांगतो, या पुण्याचा निकाल तुम्हाला घेतल्याशिवाय लागणार नाही, एवढं मला निश्चित खात्री आहे. आणि रान तापू आपण, काय काळजी नाही. तुम्ही आम्हाला गणपतीला बोलवा, नवरात्रीला बोलवा, दहीहंडीला बोलवा, आम्ही दोघंही येतो. वेळ पडली तर दहीहंडी सुद्धा फोडायला येतो. पण या सत्तारूढ पक्षाची दहीहंडी आपल्याला फोडायची आहे. इतका पैसा लुटलाय या महाराष्ट्रामध्ये, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढी लुटालूट कधी झाली नव्हती. प्रचंड लुटालूट आहे. म्हणून ते आठ मंत्री जात आहेत असं कळतायत. आता किती उद्या जात आहेत आम्हाला माहित नाही, का परत त्यांना अभय दिला जातं का खाती बदलली जातात ते पण आम्हाला माहित नाही. आणि एक सांगतो, जर उठाव करायचा असेल, महाराष्ट्र पेटवायचा, हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे, जो इतिहास घडू शकतो, जो लोकसभेला देशामध्ये परिवर्तन होत असताना या राज्याचा फक्त एकमेव महाराष्ट्र असा होता की त्यांनी लोकसभेला इतिहास करून दाखवला. विधानसभेला सुद्धा तो झाला असता, पण या विधानसभेला कट कारस्थान केलं म्हणून या ठिकाणी त्यापणे त्यांना यश आलं.
अहो, आम्ही आता हनी ट्रॅप फक्त ऐकतोय. मला तर असं कळलं की सत्तारूढ पक्षामध्ये असं मी ऐकलेलं आहे आणि संजय राऊत तो पण बोलतात, त्यांनी सांगितलं की सरकार पाडण्यासाठी त्यांचा उपयोग केला गेला. अजून मी त्याला सांगू इच्छितो की फक्त हनी ट्रॅप नव्हता तर पैशाचा ट्रॅप लावून सुद्धा अनेक लोकांना आमच्या फोडलं गेलं, अनेक लोकांना धमकवलं गेलं, नाही तर हे विधानसभेमध्ये हे येऊ शकत नव्हते. आणि म्हणून ही लढाई आहे. ही लढाई करायची असेल तर आम्ही आक्रमक आहोत. तुम्ही काय काळजी करू नका. तुम्ही ज्या वेळा बोलवाल त्यावेळा येऊ. दादागिरी तर सोडून द्या. आपण एक तर दादागिरी करायची नाही आणि केली तर कोणाची सहन पण करायची नाही. फक्त एकच तुम्हाला विनंती करणार आहे, आज सन्मान झालेला आहे, आज आमच्यावर जर तुम्ही विश्वास दाखवलाय, तुम्ही आमचा सत्कार केलेला असेल तर तुम्हाला एक आव्हान फक्त मी करेन, काय असतील तेवढे कार्यकर्ते बरोबर आहेत, काय असतील ते आमचे प्रतिनिधी बरोबर आहेत, काय असतील ते माझे नेते बरोबर आहेत, एक पण करून टाकूया. रोजच चिठ्ठी आणि आम्हाला भाषण करताना रोहितजी आता सांगितलं गेलं एका राज्यमंत्र्यांच्या चुलत भावाने.
हरे कृष्णा। प्रिय सुदामा सेवक, श्री श्री रुक्मिणी द्वारकाधीश मंदिर के सभी भक्त आपके प्रति बहुत ही आभारी हैं और प्रसन्न हैं कि आपने इतना भव्य मंदिर बनाने के लिए सुदामा सेवा किया है। आपका योगदान अतुलनीय है और इस मंदिर को बनाने के लिए हमें अभी भी बहुत ज्यादा धन की आवश्यकता है। अगर संभव हो तो आप एक दो सुदामा सेवा अपने दोस्त, अपने परिवार के सदस्य से और करवा सकें तो यह आपका बहुत बड़ा योगदान होगा इस मंदिर को समय पर खोलने में। हरे कृष्णा, धन्यवाद।
होते. मला एकाने सांगितलं, मी म्हणलं, अरे कसे का पैसे आणले? काय नाही बोलला, दुधाचा टँकर रिकामा केला आणि त्यात त्यात बॅग घातल्या आणि त्यातून घेऊन आलो. काय कल्पकता एक एक लावताय. हे पैसे ज्यांच्याकडे होते त्यांनी ह्या अवैधरित्या पैसे वाटले आणि आता अवैधरित्या दारू सुद्धा वाटायला सुरुवात झालेली आहे. ही लढाई आहे हो. हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राची संस्कृती जर उभी करायची असेल, टिकवायची असेल तर पहिला पाया मजबूत करा आणि तो पाया मजबूत करायचा असेल महानगरपालिकेला काय
Hello, Moto.